नमस्कार श्रोते हो, मी Ashwini Kulkarni. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तुडुंब ओळी. किती नको म्हटलं तरीही, किती नको म्हटलं तरीही मनाच्या कोणत्या तरी कोपऱ्यात साठलेल्या भावना अनेकदा शांत वेळी बाहेर पडतात. किती नको म्हटलं तरीही मनाच्या कोणत्या तरी कोपऱ्यात साठलेल्या भावना अनेकदा शांत वेळी बाहेर पडतात. जसे छोटे छोटे कार्टून भराभरा चालतात, जसे छोटे छोटे कार्टून भराभरा चालतात, तसे भावनांचे शब्द भराभर एकामागोमाग एक चालताना भासतात, एका जागेवर स्थान निर्माण करतात आणि डोळे मिटूनही होतात अनेक तुडुंब ओळी. कोणत्याही पाटी, पेन्सिल, पेनाशिवाय गिरवलीही जातात ही अक्षरं पुन्हा पुन्हा. कोणत्याही पाटी, पेन्सिल, पेनाशिवाय गिरवलीही जातात ही अक्षरं पुन्हा पुन्हा. काही वेळा ठळक शब्दही अधोरेखित केले जातात. काही वेळा ठळक शब्दही अधोरेखित केले जातात ह्या मनाकडूनच. हे असं वागून स्वतःच हशा करवून घेतं ते, हे असं वागून स्वतःच हशा करवून घेतं ते. हे मना थांब आता, हे मना थांब आता, काय चालवलं आहेस तू? हे मना थांब आता, काय चालवलं आहेस तू? हे ओरडणं ऐकून मन घाबरून जातं क्षणभर. ओरडणं ऐकून मन घाबरून थांबतं क्षणभर, पण परत तेच कार्टून, परत त्याच जागा, पण परत तेच कार्टून, परत त्याच जागा, परत त्याच तुडुंब ओळी, परत त्याच तुडुंब ओळी आणि तेच अधोरेखन.